नमस्कार श्रोते मंडळी, मी मिसेस पाटील सुखी जीवन चॅनलमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. आज आपण संत जनाबाई यांचा अभंग जाणून घेणार आहोत. सांग सांग रुक्मिणी तुझ्या विठ्ठलाला. चला तर आपण सुरुवात करूयात. सांग सांग रुक्मिणी तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला. सांग सांग रुक्मिणी तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला. आषाढी एकादशीला साधू संत होती गोळा, आषाढी एकादशीला साधू संत होती गोळा, साधू संत होती गोळा तुझ्या दर्शनाला, साधू संत होती गोळा तुझ्या दर्शनाला, साधू संत होती गोळा तुझ्या दर्शनाला. सांग सांग रुक्मिणी तुझ्या विठ्ठलाला, सांग सांग रुक्मिणी तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला. दही भात याचा काला, हाका मारितो ग त्याला, दही भात याचा काला, हाका मारितो ग त्याला. चला चला देवराया चला भोजनाला, चला चला देवराया चला भोजनाला, चला चला देवराया चला भोजनाला. सांग सांग रुक्मिणी तुझ्या विठ्ठलाला, सांग सांग रुक्मिणी तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला. तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला. तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला. जनाबाई बोले माझा विठू ग सावळा, वेड लावूनिया गेला साऱ्या जगाला. जनाबाई बोले माझा विठू ग सावळा, वेड लावूनिया गेला साऱ्या जगाला. सांग सांग रुक्मिणी तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला. तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला. तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला. सांग सांग रुक्मिणी तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला. तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला. तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला. अभंग आवडल्यास एक लाईक जरूर करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान अशी कमेंट करा. रामकृष्ण हरी माऊली.